इकडे लखन आणि सर्जा चालला पायथ्यावर. मानोलीकरांचा लखन आणि सर्जा पळाला निघाला पायथ्यावर चालला.
हा माणिक ड्रायव्हर मामनोलीवाल्यांच्या गाडीवर चला. माणिक ड्रायव्हर आपण मामनोलीवाल्यांच्या गाडीवर जायचे.
आताच्या बिंदूच्या प्रेक्षणीय शर्यतीत गुलालाचे बिंदोरचे मानकरी आई गावदेव प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मंगरुळ यांच्या स्मरणार्थ पप्पू शेठ पाटील मंगरुळ अखिल भारतीय बैलगाडा संघटना उपाध्यक्ष यांच्याकडून समोरच्या कर्त्यांसाठी पाचशे रुपये पारितोषिक. धन्यवाद.
गाडी आली पाहिजे बघा.
ए फिरव गाडी, फिरवू का?
झेंडापंच सावधरा गाडी आल्या. झेंडापंच झेंडापंच आता गाडी निर्णय काय? हा, आता शर्यतीमध्ये डावी साईडच्या. धन्यवाद.
जगदीश पारधी गुडवणवाडी बिंदोरच्या गुलालाचे मानकरी, त्यांचं हार्दिक अभिनंदन.
गाडी आली बघा पायथ्यावर.
हा, आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या. धन्यवाद.
बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी निघाली. एक प्रसन्न हिंद केसरी लक्ष.